कोल्हापूर महानगरपालिकेची प्रारूप मतदार यादी या संदर्भात शिवसेना पक्षाच्या वतीनं आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो यादीमध्ये दुबार मतदार असतील घुसखोर मतदार असतील किंवा ज्या काही त्रुटी असतील त्या त्रुटी दाखवण्याचं काम शिवसेना पक्षाकडून आम्ही आज केलं अगदी हास्यास्पद एक विनोद समजूया किंवा गंभीर बाब समजूया सन्मान्य आयुक्त मॅडम बरोबर मी स्वतः आता बोलताना इन कॅमेरा त्यांना मी स्पष्ट म्हटलो की मॅडम ह्या याद्या कोणाकडून आल्या तर मॅडमनी स्पष्ट कबूल केलं की ह्या याद्या आम्ही तयार केलेल्या नाहीत ह्या निवडणूक आयोगाकडून केंद्र शासनाकडून खाली आलेल्या आहेत म्हणजे या मते या मतदार यादीमध्ये जे दुबार मतदार असतील जे घुसखोरी केलेले मतदार असतील बोगस मतदार असतील हे केंद्र शासनाकडून खाली आलेले म्हणजे अनऑफिशियली कबुली दिली असं म्हणणं काही चुकीचं ठरणार नाही कबुली दिलेली आहे आयुक्त मॅडम मग त्यांना पुन्हा आम्ही प्रश्न विचारला जर ह्या त्रुटी आम्ही तुम्हाला दाखवल्यानंतर इलेक्शन होणार की याच काय होणार पण त्या विषयावर त्या निरुत्तर झाल्या सांगण्याचं तात्पर्य जनतेपर्यंत आपल्या माध्यमातून आमच्या भावना पोचवाव्यात महाराष्ट्र राज्यामध्ये बिहारमध्ये भारत देशामध्ये ज्या प्रकारे निवडणुका झाल्या त्याच पद्धतीनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये व महाराष्ट्र राज्यामध्ये निवडणूक होत आहेत या निवडणूक प्रक्रियेवर आमचा कसलाही विश्वास राहिलेला नाही प्रशासन असेल निवडणूक आयोग असेल आणि केंद्रशासित जे कोण मंत्री महोदय असतील या सगळ्यांचं एकमेकाबरोबर लागेबंदे झालेलं ला। आहे सर चेष्टीवारी देखील मी मॅडमना विचारलं मॅडम इलेक्शन कधी लागणार निरुत्तर मॅडम रिपेअर होणार काय निरुत्तर मॅडम ही नावं मतदार यादीमध्ये कुणी आणली आम्ही आणली की प्रशासनाच्या माध्यमातून आली तर प्रशासनाच्या माध्यमातून आली आमच्यातले एक पदा पदाधिकारी म्हटले जर अशा पद्धतीनं नावं दुबार आले असतील तर त्यांच्यावर तुम्ही ऍक्शन घेणार का तर त्यावेळी पण त्या निरुत्तर झाल्या म्हणजे एकंदरीत कोल्हापूर शहरामध्ये देखील यांना निवडणूक प्रक्रिया ताब्यात घ्यायचे व्हिव्ही पॅट येणार काय विचारलं त्यावर पण त्या म्हणल्या सांगू शकत नाही म्हणजे नेमकं आयुक्त मॅडमना यातलं काही माहिती नाही किंवा माहिती असून त्या माहिती देत नाहीत म्हणजे एकंदरीत जनतेनं माझ्याच बोलण्यावर विश्वास ठेवावा आम्ही निवेदन देऊन आल्यानंतर देखील जर आयुक्त मॅडम निरुत्तर होत असतील तर वरिष्ठ लेवलला किती दबाव असेल याचे आपण शहानिशा करू शकतो किमान एक तेत्तिस हजार सॉरी ते चाळीस हजारच्या रेंज मध्ये नावं आम्हाला सापडलेली आम्ही ते पुराव्यानिशी दिली दे त्यांना त्यांनी हे आक्षेप घेतला होता की ज्यांची दुबार नावे आहेत त्यांनी त्यांचं आधार कार्ड द्यावं समजा आता सुनील मोदी सन्मान्य मोदी साहेबांनी आक्षेप घेतला मॅडमचं नाव जर दुबार कार्ड स्वतःच देतील का आम्ही त्याचा दुरुपयोग केला जर पर्सनल लोन यांच्या नावावर काढलं तर आधार कार्डच्या कार नावावर म्हणजे थोडक्यात काय की त्यांना या प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक करायच्या नाहीत यातून सिद्ध होत आम्ही अनऑफिशियली बहिष्कार टाकला असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही मॅडम आम्हाला स्पष्टपणे मी पुन्हा एकदा रिपीट करतो जिथं कोणाचं शूटिंग चाललं असेल तर त्या शूटिंग मध्ये आला असेल ही यादी केंद्र शासनाकडून निवडणूक आयोगाकडून आमच्याकडे आलेली आहे असं मॅडमनी स्पष्ट कबुली दिलेली आहे म्हणजे चुकी झालेली आहे ही याची कबुली आहे या विरोधात शिवसेना आता काय पुढे करणार आहे अहो भारत देश काय करू शकणार आला आणि शिवसेना काय करणार देश देश अचंबित आहे बिहारच्या निकालाबद्दल हा निकाल असा कसा महाराष्ट्रात जर यांना निवडणूक अशा पद्धतीची हाताळायची असेल तर त्यांनी ते सांगून करावा आम्ही बॉन्बमच भरत नाही घेऊन जावा तुम्हाला सगळं जे काय करतात एकोणीसशे सत्तेचाळीस सालापासून ते आत्ताच्या क्षणापर्यंत ज्या काय घडामोडी घडल्या ते पाच वर्ष ती सगळं संपून टाकू देत निवडणुकीवर बहिष्कार निवडणुकीवर बहिष्कार मी म्हटलो नाही निवडणुकीवर बहिष्कार नाही यांच्या ह्या प्रवृत्तीवर आमचा बहिष्कार निवडणुकीवर कशाबद्दल बहिष्कार टाकायचा तिथलं मला माहिती नाही पण यांनी जे आता म्हणजे आमच्याकडून निवेदन स्वीकारणे आम्ही पाहतो देखेंगे दिलायंगे सोचेंगे एवढाच विषय यांचा सुरुवात अशाच ताज्या अपडेट्ससाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा